कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तर ऐशोआरामाचे जीवन जगायचे असेल तर झोपताना या अकरा वस्तू जवळ ठेवू नका, गरिबी येते. कोणत्या आहेत त्या वस्तू हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. तर आपण कमेंट बॉक्समध्ये एक पोल देऊया. फक्त स्वामी भक्तांनीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर झोपताना या वस्तू जवळ ठेवू नका, गरिबी येते. श्री स्वामी समर्थ. महिलांनी झोपताना या गोष्टी आपल्या जवळ ठेवू नका, नाहीतर आयुष्यामध्ये दुर्भाग्य येतं, पती कंगाल होतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की झोपताना कोणत्या गोष्टी आपल्या जवळ ठेवू नयेत, त्यामुळे आर्थिक संकट येतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे की झोपताना कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला जास्त वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही किंवा तुमच्यावर वाईट परिस्थिती येणार नाही. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कोणत्या अंगावर झोपल्याने पतीसाठी भाग्याचे ठरते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, खऱ्या विश्वासाने कमेंट करा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्यासाठी सकाळची वेळ सगळ्यात उत्तम वेळ असते. सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्त हा मनुष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय पवित्र असतो. ज्यावेळेस जो ब्रह्ममुहूर्त जो ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागा असतो त्याचे सगळे संकटे दूर होतात, त्याचं सदैव स्वस्थ उत्तम राहतं, स्वास्थ्य उत्तम राहतं, त्याचे सगळे संकटे दूर होतात, त्याच्या घरामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी येते, तसेच त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुशाली राहते, त्याच्या परिवाराला कोणताही आजार होत नाही. ब्रह्ममुहूर्त त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुशहाली आणतो, त्याच्या परिवाराला कोणताही आजार होत नाही. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोण बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कोण कोण लाईव्ह आलेलं आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
खूप जास्त विचार करावा लागण्यासाठी.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय. नमस्कार.
ए, टाकी किती का अजून? टाकी किती आहे ना?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय.
हम्म.
नाही ग, ते नाही. काम नाही काय काय ते बाकी काम.
तर सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
आजकाल या गोष्टी घडतात. आपण कोणती कामं रात्रीच.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोण लाईव्ह आलेला आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार. हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कोण कोण लाईव्ह आलेला आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, पुन्हा एकदा लाईव्ह आलेला आहे. तर चला मी तुम्हाला एक अतिशय उपयुक्त अशी माहिती वाचून दाखवतो. तर श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हृदयाची काळजी घ्या, कोलेस्ट्रॉल कमी करा. अनेक प्रकारचे आजार आहेत जे झाले तरी लवकर लक्षात येत नाहीत. काही वेळा विशेष त्रास न होता हे आजार बरे होतात. आजार कोणताही असू दे, शरीराची हानी करतोच. हृदयाचे देखील तसेच आहे. हृदयावर ताण आल्यास त्याच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. हा परिणाम लगेच दिसून येत नाही, पण तो परिणाम जास्त त्रासदायक ठरू नये यासाठी हृदयाची व्यवस्थित काळजी घेणे आवश्यक आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय दादा प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. दादा बोलताय की ताई बोलताय? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, दिसतोय तुम्हाला मी? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.